जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? नाईल, ब्रह्मपुत्रा, अमेझॉन, काँगो. आणि उत्तर आहे नाईल. नाईल ही जगातील सर्वात लांब नदी आहे. नाईल ही आफ्रिका खंडातील सर्वात लांब नदी असून सहा हजार सहाशे पन्नास किलोमीटर म्हणजे चार हजार एकशे तीस मैल इतकी लांब असलेल्या नाईल नदीला जगातील लांब नदी असल्याचा मान मिळाला आहे. पांढरी नाईल आणि निळी नाईल या नाईलच्या प्रमुख उपनद्या आहेत. पांढऱ्या नाईलचा उगम व्हिक्टोरिया सरोवरामध्ये होतो, तर निळ्या नाईलचा उगम हा इथिओपियामधील ताना सरोवरामध्ये होतो. सुदानमधील खार्टूम शहराजवळ ह्या दोन नद्यांचा संगम होतो व पुढील या नद्यांच्या प्रवाहाला एकत्रितपणे नाईल असे म्हटले जाते. ती इथिओपिया, इजिप्त, सुदान, युगांडा आणि काँगोचे लोकशाही प्रजासत्ताक व टांझानिया या सहा देशांमधून वाहते. उत्तर आफ्रिकेमधील सुदान व इजिप्त देशांमध्ये नाईल जवळजवळ पूर्णपणे वाळवंटातून वाहते. इजिप्तमधील.